नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सुमित्राजी ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आलेली असते. त्याच वेळेस आता हा ऋषिकेश काही सुमित्राला ह्या ओवीला भेटून द्यायला ऋषिकेश तयार नसतो. ऋषिकेश ह्या सुमित्राला बोलतो की रणदिवे बाई, तुम्ही जशा आल्या आहेत ना तशा जा, कारण माझ्या ओवीला तुम्ही भेटू पण नका. असं जेव्हा हा ऋषिकेश या सुमित्राला बोलतो त्यावेळेस जानकी ऋषिकेशला बोलते की अहो जाऊ द्या, भेटू द्या, त्यांची नात आहे ती. त्यावेळेस आता इकडे हा ऋषिकेश जानकीला बोलतो की तू अजिबात मध्ये मध्ये बोलू नको, गप्प बस. आता इकडे हा ऋषिकेश या सुमित्राला बोलतो की अहो रणदिवे बाई, आम्ही आता अगदी ताट मानेने जगतो, तुम्ही कशाला आमच्या आयुष्यामध्ये येण्याचा प्रयत्न करताय, कशाला मध्ये मध्ये नाक खुपसण्याचा प्रयत्न करताय, प्लीज तुम्ही आमच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा प्रयत्नही करू नका. तर ऋषिकेश जेव्हा सुमित्राला बोलतो त्यावेळेस आता सुमित्रा ह्या ऋषिकेश समोर हात जोडते आणि बोलते की ऋषिकेश, अरे मी तुझे हात जोडून माफी मागते, फक्त प्लीज एकदाच मला ओवीला भेटू दे, ओवीला मला डोळ्यांनी बघू दे, असंही सुमित्रा ह्या ऋषिकेश समोर रिक्वेस्ट करू लागते. परंतु आता ऋषिकेश सुद्धा या सुमित्राला बोलतो की अहो रणदिवे बाई, मी हात जोडतो तुमच्यासमोर, ज्या घराने आम्हाला बाजूला केले, अंतर दिले, दुरावा दिला, घरातील व्यक्तींना मी माझ्या ओवीला भेटून देणारच नाही आणि तुम्ही आत्तापर्यंत आम्हाला जे काही दाखवलं, बघायला लावलं ते तर आमच्या डोक्यातून कधी निघणार पण नाही, कारण तुमच्यामुळे आमच्यावर खूप वाईट दिवस आले आणि आम्ही ते काढले. मला जास्त बोलायला पण लावू पण नका, कारण इथे हॉस्पिटल आहे, तुम्ही आत्ताची आत्ता इथून निघून जा, असं पण इकडे राहा ऋषिकेश या सुमित्राला बोलतो. त्यानंतर तर इकडे आपली जानकी ही सुमित्राला बोलते की आई, परंतु आता सुमित्रा ही खाली बघत असते, कारण सुमित्राला वर बघायला अजिबात या ऋषिकेशनी काही ठेवलेलं नसतं, सर्व काही सुमित्राचा पानउतारा ह्या ऋषिकेशनी केलेला असतो. कारण ज्यावेळेस ऋषिकेश आणि जानकी हे घर सोडून गेलेले असतात त्यावेळेस आपण ह्या ऋषिकेशकडून आई म्हणण्याचा जो अधिकार आहे तो कशा प्रकारे काढून घेतला हे सर्व आता ह्या सुमित्राच्या डोळ्यासमोर येतं आणि सुमित्रा लगेच एका झटक्यात जानकीचा हात झटकून टाकते आणि लगेच हॉस्पिटलच्या बाहेर निघून जाते. आता इकडे जानकी ऋषिकेशला बोलते की अहो तुम्ही असं काय करता, आईंच्या डोळ्यावर जी काही ह्या ऐश्वर्याच्या गैरसमजांची पट्टी बांधलेली आहे त्यामुळे तुम्ही आईला कशाला दोष देताय. त्यावेळेस आता इकडे ओवी लगेच बोलतो की अगं त्यामुळे माझ्या बायकोला आणि ओवीला जो काही त्रास होतोय तो मी होऊन देणारच नाही. जानकी, मला एक म्हणायचं, ज्यावेळेस तू ओवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आली होती त्यावेळेस मला सांग ना, सांग ना तू तिला फोन केला होता की नाही, मग तिने का तुला पैसे भरण्यासाठी, पैसे देण्यासाठी नकार दिला, मग तू का तिची एवढी बाजू घेती? जानकी, माझा निर्णय झाला तो झाला, त्यामुळे इथून पुढे मी माझा निर्णय बदलू शकत नाही, असं पण इकडे आता जानकीला बोलतो आणि आतमध्ये निघून जातो. इकडे ही जानकी आता आपल्या मनाशी बोलते की ही जी माय लेकरांमधील तुमची दरी निर्माण झालेली आहे ना ती मी लवकरच बाजूला करेल. इकडे असं बघायला मिळतं की आता गुलाब घरामध्ये असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो ही नीच ऐश्वर्या ह्या गुलाबला बोलते की काय गुलाब, मग?
तुझं तर नाव आता मी एक चालता फिरता न्यूज रिपोर्टरवालाच ठेवणार आहे. तुला काय न्यूज रिपोर्टर व्हायचं का रे? तू सारखे येतो, काही ना काही न्यूज देत असतो, असं पण आता इकडे ऐश्वर्या ह्या गुलाबला सांगत असतो. आणि आईंचे कान भरण्यासाठी कुणी सांगितले तुला? गावातल्या बातम्या इथे आणायच्या कोणी सांगितल्या तुला? तुला काय करायचं? आमची माणसे परकी आहेत की आमची घरातली आहेत? आम्ही आमच्या माणसांना घरातून बाहेर काढू किंवा आतमध्ये घेऊ. तू कोण रे आमच्या घरातील जास्त इकडे तिकडे करणारा, असं पण ही ऐश्वर्या या गुलाबला धमकवते. आता हा हुशार गुलाबसुद्धा ऐश्वर्याला बोलतो की अहो वहिनी, मला सांगा, ओवीसुद्धा ह्या आपल्या आज आईंची नातच आहे ना, मग काय प्रॉब्लेम आहे? नातीला जर एखादी आजी भेटायला गेली तर त्यात कुठला वाद आहे आणि कुठला वाईट आहे? आता ऐश्वर्या लगेच बोलते, हो का, एवढं तू मला अक्कल शिकवतोस का? आता तुझ्या पगारामधील पाचशे रुपये कट करते. तेवढ्यात आजीबाई लगेच बोलते की नाही नाही, हजार रुपये कट करूयात, पाचशे नको गं. आता सुमित्रा तेवढ्यात दरवाजात येते. आता हॉस्पिटलमधून सुमित्रा ही आलेली असते. सुमित्राचा चेहरा तर अगदी बारीक झालेला असतो. समोर ऐश्वर्या, आजीबाई आणि गुलाब असतात. तेवढ्यात आता गुलाब ह्या सुमित्राच्या तोंडाकडे बघतो तर ऐश्वर्या लगेच गुलाबला तेथून काढून देते. आता इकडे आजीबाई ह्या सुमित्राला बोलते की काय गं, कशी आहे ओवी, बरी आहे का ओवी, असं पण ही आजी आता ह्या सुमित्राला बोलते. परंतु आता सुमित्रा रडू लागते. त्यावेळेस आता इकडे ही आजी लगेच बोलते की काहीतरी सिरियस आहे वाटतं, त्यामुळेच तू सांगेना. आता ही सुमित्रा बोलते की अगं आई तू गप्प बस, असं काही वाईट बोलू नकोस. माझं जेवढं काही आयुष्य आहे ना तेवढं पूर्ण माझ्या ओवीला मिळू दे, बरी असेल माझी ओवी. असं जेव्हा सुमित्रा ही आजीला सांगते ना त्यावेळेस आजी बोलते की अगं असं काही बोलतेस तू, बरी म्हणजे? त्यावेळेस आता इकडे सुमित्रा लगेच बोलते की अगं मला त्या ऋषिकेशनी माझ्या ओवीला भेटून सुद्धा दिलं नाही. असं जेव्हा ही सुमित्रा सांगते त्यावेळेस इकडे ऐश्वर्याला खूप आनंद होतो. त्यानंतर इकडे सुमित्रा सांगू लागते की ऋषिकेश बोलला की अजिबात बाहेरील व्यक्तींनी माझ्या ओवीला भेटायचं नाही. असं पण ही सुमित्रा जेव्हा आजीला सांगते त्यावेळेस आजी बोलते की अगं बघ बघ त्याने तुला कसं बाहेरचं मानलं, घरातील आई असून सुद्धा तो तुला बाहेरचं म्हणाला. असंही आजी आणखीनच या सुमित्राला कान भरण्याचं काम करते. इकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये ऋषिकेश ह्या आपल्या आईला काय काय बोलला होता हे सर्व क्षण आता सुमित्राच्या डोळ्यासमोर येतात आणि सुमित्रा सर्व सत्य ह्या आजीला सांगत असते. ऐश्वर्या सर्व काही ऐकत असते. आता इकडे असं बघायला मिळतं की आता जानकी घरात असते. जानकी ओवीजवळ बसलेली असते. तर ओवी बोलते की आई खरोखर मला हॉस्पिटलपेक्षा घरीच आवडतं बरं का, मी खेळायला जाऊ का आई, असं पण इकडे ही ओवी आपल्या आईला बोलते. त्यावर इकडे जानकी बोलते की बाळा असं नाही करायचं, कुठे जाते खेळायला, तुला आत्ता कुठेतरी बरं वाटतंय. आता ऋषिकेश हा जवळच उभा असतो. त्यानंतर इकडे आता ही जानकी ह्या आपल्या ओवीला आराम करण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये आता ऋषिकेश जवळ असतो तर ऋषिकेश आता आपला शर्ट काढतो आणि तो काढून जवळ ठेवतो. आता इकडे जानकी ऋषिकेशच्या जवळ येते आणि इकडे ओवीला झोपी पण लावते. तर आता इकडे आजी या सुमित्राला कान भरण्याचं काम करत असते आणि बोलते की अगं जेव्हा तुला ओवीची बातमी कळली तेव्हा तुझी आई ही जागी झाली.
ऐश्वर्यासुद्धा लगेच तिथे या सुमित्राला बोलते की आई मला तुम्हाला एक म्हणायचं, काय गरज होती हो तुम्हाला तिथे हॉस्पिटलमध्ये जायची, त्या ओवीला भेटायची? इकडे ही सुमित्रा खूप भडकते आणि ह्या ऐश्वर्याला बोलते की अगं माझी नाही चूक, तुझी चूक आहे, तू चुकली. मला सांग, ज्यावेळेस जानकीने तुला कॉल केला होता त्यावेळेस जानकीने तुला सांगितलं होतं ना की ओवी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तू मला का सांगितलं नाही, ते सत्य का लपवलं मग? तू खोटं बोलली माझ्याशी, सर्व काही सत्य खोटं सांगितलं, काय केलं असं तू मग? असं सुमित्रा ही ऐश्वर्याला विचारते. त्यावर ऐश्वर्या बोलते की नाही ओ आई, तसं नाही काही, मला असं वाटलं. त्यावेळेस सुमित्रा बोलते की काय वाटलं तुला, सांग ना. अगं तिला उपचारासाठी पैसे हवे होते, ओवीला ॲडमिट करून घेत नव्हते आणि तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे जो काही ऋषिकेशबद्दल माझ्याविषयी गैरसमज निर्माण झाला आहे ना, त्यामुळे मला ओवीला भेटून दिलं नाही त्यांनी, बाकी काहीच नाही. असं पण इकडे सुमित्रा रडतच या ऐश्वर्याला बोलते. आता इकडे ऐश्वर्या लगेच बोलते की अहो आई असं काय बोलता तुम्ही, त्यांचा लॉस आहे यामध्ये. आता सुमित्रा बोलते की अगं तुला थोडीशी लाज वाटायला पाहिजे, ओवी ह्या घरची नात आहे, तिचा ह्या घरावर हक्क आहे. असं पण जेव्हा सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते ना त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की अहो नात आहे नाही, नात होती ह्या घरची, असंही ऐश्वर्या ह्या सुमित्राला बोलते. तर आजी लगेच ह्या ऐश्वर्याकडे बघते. ऐश्वर्या लगेच बोलते की अहो हा सर्व त्यांचा प्लॅनिंग चालू आहे आई, तुमच्या लक्षात कसं येत नाही आहे? ओवी अशा वेळेसच कशी ॲडमिट करण्याची वेळ आली? अहो हा सर्व काही प्लॅन जमवून केलेला आहे, आईला हॉस्पिटलला बोलवायचा, नंतर इन्सर्ट करायचा, असं हे सर्व काही आता ऐश्वर्या सुमित्राला सांगत असते. त्यावेळी सुमित्रा बोलते की बास झालं ऐश्वर्या, तुझं तोंड बंद कर आता, तुझी नाटके बंद कर, असं म्हणत तिकडे सुमित्रा रागारागच इकडे उठून उभी राहते आणि बोलते की तिकडे माझी ओवी ॲडमिट आहे आणि तू काय बरळतेस, तुला थोडी लाज कशी वाटत नाही? असं आज तुझ्यामुळे, आज तुझ्या खोट्या वागण्यामुळे मी माझ्या नातीला स्वतःच्या डोळ्यांनी बघू शकले नाही. लक्षात ठेवेल हे मी, कायम माझ्या लक्षात असेल ही गोष्ट, कधीच माझ्या डोक्यातून निघणार नाही की एकमेव तुझ्यामुळे माझी ओवी मला दिसू शकली नाही, असंही सुमित्रा ह्या ऐश्वर्याला बोलते आणि इकडे रूममध्ये निघून जाते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ही ऋषिकेश जवळ येते आणि बोलते की तुम्ही कसला विचार करताय? आता हा ऋषिकेश बोलतो की काही नाही गं, ओवीचाच विचार माझ्या डोक्यात येतो, बाकी काही नाही. तर आता इकडे जानकी लगेच बोलते की मला माहीत आहे तुम्ही कुणाचा विचार करताय, तुम्ही ओवीच्या आजीचा विचार करताय ना? आता ऋषिकेश लगेच जानकीकडे बघतो. तर आता जानकी बोलते की तुम्ही आज जे काही वागलात ना ते तुमचंच तुम्हाला पटलेलं नाही आहे, हे सुद्धा मला खटकतंय. मला माहीत आहे ऋषिकेश, अहो आपल्याबरोबर जे काही झालं त्यामुळे तुम्ही खूप काही दुखावले आहेत, हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसतंय मला. तुम्ही ओवीच्या आजीला ओवीला भेटून द्यायला हवं होतं, का तुम्ही भेटून दिलं नाही ओवीच्या आजीला? असं पण आता जानकी ऋषिकेशला बोलते. अहो जरी पण आई तुमच्यासाठी तुटल्या असतील, परंतु आजीला का शिक्षा द्यायची, त्यांची नात आहे ना ती, असं पण आता इकडे ही जानकी ऋषिकेशला बोलते. इकडे आता हा ऋषिकेश बोलतो की जानकी तू थोडंसं समजून घे, अगं रणदिवे बाईंनी हा खूप मोठा गुन्हा केलेला आहे.
इतक्या दिवस माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयी खूप काही प्रेम होतं, परंतु आता इतका काही तिरस्कार आणि राग माझ्या मनात त्यांच्याविषयी निर्माण झालेला आहे, तुला काय सांगू. असं पण आता ऋषिकेश हा जानकीला सांगतो. तर जानकी बोलते की अहो, नेहमी कुठलंही सत्य असतं ते दोन्ही बाजूंनी बघायचं असतं. ज्यावेळेस मी सुरुवातीला कॉल केला होता त्यावेळेस तो ऐश्वर्याने उचलला होता. तर इकडे ऋषिकेश बोलतो की अगं हा हात शेतकऱ्याचा आहे, जसं ह्या हाताने बियाणे पेरतो ना मी, उगलेलं तणसुद्धा मला मुळासकट उपटता येतं. असं पण इकडे ऋषिकेश हा जानकीला सांगतो आणि बोलतो की ती ऐश्वर्या आणि तिचा तो सडका बाप, नाही त्यांना मी धडा शिकवला तर नावाचा ऋषिकेश नाही. असं पण आता इकडे हा ऋषिकेश या जानकीला सांगतो आणि लगेच शर्ट घेतो आणि तो अंगात घालून इकडे सयाजीरावांना त्याचा जाब विचारण्यासाठी सयाजीरावांच्या घराकडे निघतो. जानकी खूप काही थांबवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऋषिकेश काही ऐकायला तयार नसतो. इकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या रूममध्ये असते. आता ऐश्वर्याचं खूप काही रडण्याचं नाटक या सारंगसमोर सुरू असतं आणि ही ऐश्वर्या सारंगला सांगते की नाही, मी आता अहो मी घरातील सर्वांचा विचार करते, माझा कुणीच विचार करत नाही. आता हा सारंग बोलतो की ऐश्वर्या तुम्ही किती वेळचं रडताय, नेमकं कारण काय आहे? आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो तुम्ही तरी काय करणार आहे सारंग, मलाच करावं लागणार आहे, आता मलाच बॅग भरून इथून जावं लागणार आहे. असंही रडतच ऐश्वर्या या सारंगला सांगते. मी आता माहेरी जातेच एकदाची. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की नाही नाही ऐश्वर्या, मी तुम्हाला माझ्यापासून कुठेच दूर जाऊन देणार नाही. असं पण सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की एक काम करूया, आपण दोघे पण जाऊयात बॅग भरून. असं पण आता इकडे ऐश्वर्या ही सारंगला बोलते आणि बोलते की अहो मी ह्या घरातील लोकांना फक्त नको नकोशी झाली आहे, बाकी काही नाही. असं पण आता इकडे ही ऐश्वर्या रडतच ह्या सारंगला सांगते. त्यानंतर सारंग हा या ऐश्वर्याला पिण्यासाठी पाणी देतो. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की मला अजून थोडंसं पाणी द्या. आता सारंग त्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकतो. तर ऐश्वर्या बोलते की आता ह्याच पाण्यामध्ये मी जीव देते. तर सारंग खूप घाबरतो. सारंग बोलतो की अहो प्लीज एवढं वाईट कशासाठी बोलताय, मी तुम्हाला बरं वाटावं म्हणून पिण्यासाठी पाणी देतोय, असं हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. तर सारंगला ही ऐश्वर्या बोलते की एक काम करा ना, तुम्ही माझ्या थोबाडीत मारा, तुम्ही माझ्या थोबाडीत मारलं ना मग तुमच्या आईला खूप काही बरं वाटेल, असं ऐश्वर्या ही सारंगला बोलते आणि सारंगचा हात धरते आणि आपल्या तोंडामध्ये मारण्याचा प्रयत्न करू लागते. आता ह्या ऐश्वर्याला खूप काही नाटकं जमत असतात. सारंगला काही समजत नसतं की ही ऐश्वर्या किती नाटकी बाई आहे म्हणून. आता ही ऐश्वर्या रडते आणि बोलते की तुम्हाला माहीत आहे का, मला खूप बोलल्या आई, खूप काही हॉस्पिटलमधून आल्यावर माझ्यावर राग काढला, असं पण ही रडतच ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी खूप टेन्शनमध्ये येते. जानकी बोलते की आता काय करू, कुठे गेले असतील नेमकं ऋषिकेश, फोन तरी कसा करू, माझा फोन तर ऑलरेडी बिघडलाय, कसं काय करू आणि कुठलं पाऊल उचलू, असं ही जानकी आपल्या मनाशी खूप काही बडबडत असते. तेवढ्यामध्ये दरवाजावर कुणीतरी आवाज मारण्याचा आवाज जानकीला येतो. तर आता इकडे जानकी लगेच बोलते की आले वाटतं ऋषिकेश. जानकी धावत पळत दरवाजा उघडण्यासाठी जाते. तर आता सौमित्र व अवंतिका आपल्या जानकीच्या घरी आलेले जानकीला दिसतात.
आता सौमित्र लगेच घाईघाई आपल्या जानकीच्याकडे बघतो आणि इकडे या ओवीजवळ येतो आणि ओवीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो. एवढी अवंतिका लगेच बोलते की अहो वहिनी, एवढं घडलं काही, तुम्ही आम्हाला का सांगितलं नाही? आम्ही एवढे परके आहोत का? ओवीला तरी हॉस्पिटलला ॲडमिट केलं, आम्हाला सांगायचं काम होतं ना तुमचं, असं पण अवंतिका ह्या आपल्या जानकीला बोलते. तर जानकी बोलते की सॉरी बरं का, परंतु हे सर्व मी मुद्दाम नाही केलं, माझा फोन अचानक बंद पडला, मी कुठून तुम्हाला कॉल करणार, की या अवंतिकाला आणि सौमित्राला बोलते. त्यानंतर आता इकडे ही अवंतिका ह्या जानकीला बोलते की वहिनी प्लीज तुम्ही शांत व्हा, अहो आम्ही रागवलो नाही आहे, परंतु आम्हाला वाईट कसं वाटलं की तुम्ही आम्हाला कळवलं नाही त्याचं, बाकी काही नाही, असं पण अवंतिका ह्या जानकीला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सारंग या ऐश्वर्याला विचारतो की नेमकं काय प्रॉब्लेम झाला आणि काय झालं. आता ही ऐश्वर्या रडत सांगते की अहो रात्री जानकी वहिनीचा कॉल आला होता, त्या पैसे मागत होत्या. आता मला काय वाटलं की त्या मुद्दामूनच करतात सर्व, मी कशाला लक्ष देऊ, मग मी आईंना एवढं काही खास सांगितलंच नाही. मग नंतर गुलामने ह्या आईंना सांगितलं की ओवी ॲडमिट आहे. त्यावेळेस आता इकडे आई ह्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ओवीला भेटून आल्या, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या ह्या सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की काय, ओवी ॲडमिट आहे, ओवीला बरं नाही, मला ओवीला भेटायचं आहे, असं आता सारंग या ऐश्वर्यासमोर बोलतो. आता ऐश्वर्याला तर आणखीनच टेन्शन येतं. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की मी आत्ताच्या आत्ता जातो आणि ओवीला बघून येतो. आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो मी तुम्हाला सांगते काय आणि तुमचा सर्व फोकस तिकडे, अहो तुम्हाला सर्वांना तिकडे कसा एवढा पुळका, मी तुम्हाला सांगते काय तुम्ही ऐकत पण नाही आहे आणि काय तर मला तिकडे जायचं आणि ओवीला बघायचं आहे, आता मीच तुम्हाला सर्वांना सावत्र झाली आहे हो, असं पण रडतच ऐश्वर्या ही या सारंगला सांगते. त्यावेळेस आता सारंग बोलतो की तुमचं चुकलं ऐश्वर्या, तुम्ही ओवी ॲडमिट आहे, ओवीचं दुखतं हे सांगायला हवंच होतं, असं पण आता एक सारंग जेव्हा ऐश्वर्याला बोलतो, आता ऐश्वर्या आपल्या डोक्यावर चांगलाच हात मारून घेते आणि बोलते की अरे देवा बघ देवा, सर्वजण मलाच दोष द्यायला निघालेत, काय करू मी आता, असंही ऐश्वर्या खूप काही रडण्याचं नाटक करते. त्यावेळेस आता सारंग हा बोलतो की अहो तुम्ही चुकल्या, मग तुम्ही आईला का सांगितलं नाही, का लपवलं? त्यावेळेस आता इकडे ही ऐश्वर्या बोलते की अहो जानकी वहिनींचा जेव्हा फोन आला होता त्यावेळेस मला वाटलं की त्या खोटं बोलतात, म्हणून मी आईंना काही सांगितलंच नाही. जानकी वहिनी आत्तापर्यंत खोटं बोलतच आले आहेत ना, त्यामुळे खरं काय खोटं काय हे मला काहीच कळत नव्हतं, त्यामुळे मी आईंना हे जर सांगितलं असतं तर आई खूप दुखावल्या असत्या, त्यामुळे आईंना जर त्याचा धक्का बसला असता, आईंचं जर बरं वाईट झालं असतं, म्हणून मी आईंना हे गोष्ट कळवली नाही, त्यात काय चुकलं माझं, असं पण ऐश्वर्या ही सारंगला खूप काही नाटकं करत बोलत असते. आता इकडे ही ऐश्वर्या पुन्हा रडत बोलते की सर्वांसमोर ओरडल्या मला, काय गरज होती सर्वांसमोर मला ओरडण्याची, खूप मला हिडस फिडस करून ह्या घरामध्ये वागवलं जातं. आणि सुमित्रा आई ह्या त्या सौमित्र आणि अवंतिकासमोर सुद्धा मला खूप काही हिडस फिडस करून वागतात, मला काही वाटत नाही का, मला समजून घेणारं कुणीच नाही आहे असं पण आता ऐश्वर्या ही सारंगला बोलते. तर सारंग बोलतो की अहो असं काय करता, मी आहे ना तुम्हाला समजून घ्यायला, मी आईला समजावून सांगतो ना, तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेता, असं पण सारंग आता इकडे ऐश्वर्याला सांगतो. सारंग बोलतो की अहो असं काय करताय, मी आहे ना, आईंच्या मनामध्ये जो काही गैरसमज निर्माण झालेला आहे तो मी लवकरच बाजूला करेल, तुम्ही कशाला टेन्शन घेताय, मी आईंच्या मनामधून तुम्हाला अजिबात खाली पडून देणारच नाही. असं जेव्हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो त्यावेळेस ऐश्वर्या बोलते की खरोखर माझा सारंग खूप चांगला आहे, तुम्हीच एकटे एकमेव असे आहेत की तुम्हीच या घरामध्ये माझी बाजू घेताय. असं म्हणत आता ही नीच ऐश्वर्या या सारंगच्या मिठीमध्ये पडते. आता सारंगला तर वाटतं की खरोखर माझी ऐश्वर्या खूप माझ्यावर प्रेम करते. आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते की खूप मूर्ख आहे हा भोपळा, ह्याच मूर्ख माणसांची मी आता वापर करून बघा मी आता माझं या घरात काय अस्तित्व निर्माण करते ते. असे पण ऐश्वर्या ह्या सारंगच्या गळ्यामध्ये पडून आपल्या मनाशी बोलते आणि डोळ्यातलं पाणी पुसते. पुढे असं बघायला मिळतं की आता अवंतिका ह्या जानकीला बोलते की वहिनी ते जाऊ द्या, आता ओवीला बरं वाटतं ना, आता ओवी बरी आहे ना, असं ओवीची आता चौकशी ही आपली अवंतिका जानकीला करते. त्यावेळेस तेवढ्यात ओवी उठते. ओवीला जवळ आता सौमित्र व अवंतिका दिसतात. आता लगेच अवंतिका काकू, सौमित्र काका तुम्ही मला भेटायला आले असेही ओवी आपल्या काकांना बोलते. तर लगेच ओवी आता सौमित्र काकांच्या मिठीमध्ये पडते. त्यानंतर आता ओवी ही काकूंना बोलते की काकू तुम्ही पण आल्या का. इकडे अवंतिका बोलते की तू बरी आहेस ना बाळा, आणि काय गडबड केली तू, बघ बरं तू गडबड केल्यामुळे किती टेन्शन आलं आम्हाला, अवंतिका ह्या ओवीला बोलते. त्यावेळेस आता इकडे ओवी बोलते की मी खूप घाबरले होते, मला कुणाचाच नंबर आठवत नव्हता, हॉस्पिटलमध्ये गेले होते त्यावेळेस मी फक्त आईंना कॉल केला होता. असं जेव्हा ही जानकी या सौमित्राला सांगते तर सौमित्र लगेच उठून उभा राहतो आणि बोलतो की ओवीला कॉल केला होता का. तर आता इकडे ही जानकी बोलते की हो, परंतु तो कॉल ऐश्वर्याने उचलला होता आणि ऐश्वर्याने आईला काय काय सांगितलं हे मला काही माहीत नाही, परंतु जे झालं ते चांगलं नाही झालं भाऊजी, असं पण इकडे जानकी या सौमित्राला सांगते. त्यावर सौमित्र बोलतो की दादा कुठे वहिनी. त्यावेळेस इकडे आता सयाजीराव तर फोनवर बोलत असतो. सयाजीराव समोरच्या व्यक्तीला सांगत असतो की आता रणदिव्यांच्या घरातलं जे काही सर्वात महत्त्वाचं स्थान असणार आहे ती माझी मुलगी असणार आहे आणि सर्व काही प्रॉपर्टी माझ्या मुलीच्या नावी झालेली आहे. इकडे असा आता सर्व काही ऋषिकेश समोर हा सयाजीराव फोनवर बोलत असतो आणि त्याच वेळेस आता त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे सयाजीराव गाडीमध्ये बसतो आणि ह्या ड्रायव्हरला सांगतो की गाडी चालू कर आणि मला घेऊन चल. आता मित्रांनो गाडीमध्ये ड्रायव्हर नसतो तर आपला ऋषिकेश ड्रायव्हर बनून त्या सयाजीरावांच्या गाडीमध्ये बसलेला सयाजीरावाला दिसतो. तर सयाजीराव तेवढ्यामध्ये आरशात बघतात तर ऋषिकेशला ते एका सेकंदात ओळखतात. सयाजीराव बोलतात की काय रे, तू कसा माझ्या गाडीत ड्रायव्हर होऊन बसलाय? दुसरीकडे मित्रांनो असं बघायला मिळतं की आता इकडे दुस उद्याच्या भागामध्ये ही जानकी ऋषिकेशला सांगते की अहो, मी आपल्या रणदिवे कुटुंबामध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला आहे तो फक्त मी बाजूला करण्याचा प्रयत्न करते, तुम्ही का बरं समजून घेत नाही? आता इकडे हा ऋषिकेश बोलतो की जानकी, तू माझ्या मनामध्ये जो काही दुरावा निर्माण झालेला आहे तो अजिबात काढण्याचा प्रयत्नही करू नको. आता हे जे कुटुंब आहे ते फक्त आपल्या तिघांचंच असणार आहे, असं हा ऋषिकेश या जानकीला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो आता हा सारंग आपल्या आईवर खूप भडकत असतो आणि आईला बोलत असतो की अगं, ऐश्वर्याची चूक काहीच नव्हती, जानकी वहिनींची चूक होती. त्यावेळेस आता इकडे सारंग असं बोलत असताना सौमित्र व अवंतिका घरात येतात. आता हा सारंग बोलत असताना सौमित्र भावाला बोलतो की काय रे, तू एवढं मोठमोठ्याने काय बोलतोस आईला? तर सुमित्रा बोलते की अरे, त्याला असं वाटतं की त्याच्या बायकोवर अन्याय झालाय. त्याच वेळेस आता हा सौमित्र बोलतो की सारंग, तुला समजतंस का तू काय बोलतोस तो? तर सौमित्र बोलतो की आई, तू जानकी वहिनींना मानाने पुन्हा या घरात घेऊन ये आणि ह्या घाणीला घरातून बाहेर काढून दे. असं जेव्हा सौमित्र ह्या आपल्या आईला बोलतो त्यावेळेस सारंग ह्या आपल्या भावावर खूप भडकतो आणि दोघांच्या खूप काही मारामारी जुंपतात. त्यावेळेस आता हा सौमित्र या सारंगला खूप काही बेदम मार देत असतो आणि सौमित्रासुद्धा हा सारंग मारा मारामारी करत असतात. आणि त्याच वेळेस आता दोघांच्या मारामारी सुरू असताना तेवढ्यामध्ये आता सुमित्रा समोरच्या टेबलावरच जाऊन पडते. सुमित्राच्या डोक्याला चांगलाच मार लागतो. ऐश्वर्या ही सुमित्राला आपल्याजवळ घेते आणि बोलते की आई, तुम्हाला कुठे लागलंय? तर आता ही सुमित्रा पडलेली बघून सौमित्र व सारंगला खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.